नमस्कार, तर Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे आपण मस्त असं नवरात्री स्पेशल उपवासाची कुरकुरीत भजी. तर यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले, त्याची साल काढून घेतली आणि मोठ्या किसणीने असा किस पाडून घेतलेला. आता हा किस आपल्याला स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि घट्ट असा पिळून एका दुसऱ्या भांड्यामध्ये सर्व किस आपल्याला काढून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये आपल्याला ही एक चम्मच पेस्ट घालायची आहे. तर यामध्ये हिरवी मिरची आहे, थोडंसं जिरा आहे आणि थोडीशी अद्रक आहे. ही सगळी पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चम्मच मी मीठ घातले आहे. मीठ आपल्याला इथे चवीनुसार घालायचं आहे. नंतर इथे मी एक वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे. एक वाटी साबुदाणा घेऊन मिक्स साबुदाणा घेऊन मिक्सरला फिरून घेतला आहे. म्हणजे आपल्या इथं मस्त घरीच आपलं असं पीठ तयार होतं. नंतर हे एक चार चम्मच मी यामध्ये पीठ घातले, म्हणजे आपल्याला सगळंच पीठ घालायचं नाही, थोडं थोडं करून इथे पीठ घालायचं आहे. त्यानंतर मी परत दोन चम्मच पीठ घेतलं आणि छान असं मिक्स केलेलं. छान असं आपला गोळा होईल इथपर्यंत आपल्याला याला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. नंतर याचा आपल्याला असं घट्ट दाबून गोळा करून भजी बनवायची नाही. असं जर बनवलं तर आपला भजी ही कुरकुरीत होणार नाही. आता इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. आता इथे आपल्याला भजी टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे सगळी भजी बनवायची आहे. म्हणजे असं हाताने घट्ट दाबून गोलसर त्याला आकार द्यायचा नाही, फक्त थोडासा एक एक छोटा छोटा गोळा घेऊन आपल्याला इथे सगळी भजी सोडायची आहे. आणि ही भजी आपल्याला मीडियम ते लो फ्लेमवर एक गोल्डन ब्राऊन कलर होईल इथपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भजी छान असे क्रंची होतात. तर तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या भज्यांना कलर आलेला आहे. मस्त असे गोल्डन ब्राऊन आपले इथे भजी तयार झालेली आहे. ही भजी चवीला खरंच खूप भारी लागतात. आता ही सगळी भजी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असे कुरकुरीत आपली भजी इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला इथे आवाज ऐकवते, तर मस्त असे क्रंची आपले इथे भजी तयार होतात. त्यानंतर मी दुसरी बॅचसुद्धा इथे टाकून घेते आहे आणि हे सुद्धा मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे सुद्धा परतून घेते. तर ही आपली दुसरी बॅचही छान अशी परतून झालेली आहे. तुम्ही उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशी मस्त स्क्रंची भजी तुम्ही घरीच बनवू शकतात. तर इथे आपली मस्त स्क्रंची भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आतून मस्त सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत अशी भजी आपली तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि या नवरात्रीमध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.